आपण सावरगाव गटामध्ये आहोत. हे आहे चिंचोली गाव. या चिंचोली गावामध्ये हवा कोणाची? या गटामध्ये आशाताई बुचके, गुलाब पारखे, पूजा बुट्टे, संतोष चव्हाण असे चार नावं चर्चेमध्ये आहे. आशाताई बुचके यांनी प्रचाराला सुरुवात केली, त्याचबरोबर संतोष चव्हाण यांनी प्रचाराला सुरुवात केली, गुलाब पारखे यांनी प्रचाराला सुरुवात केली आणि पूजा बुट्टे यांनी देखील प्रचाराला सुरुवात केलेली आहे. आता या चिंचोली गावामध्ये मतदारांचा कल कोणाच्या बाजूने दिसतोय? आशाताई बुचके यांचं चिन्ह कमळ, गुलाब पारखे यांचं चिन्ह मशाल, पूजाताई बुट्टे यांचं चिन्ह घड्याळ आणि संतोष चव्हाण यांचं धनुष्यबाण. आपल्यासोबत ही मंडळी आहेत, जरा यांच्याशी आपण चर्चा करूया. शेवटी चर्चा तर होणारच. भाऊ, सुरुवात आपल्यापासून करू. आता मला सांगा, हे चिंचोली गाव आहे, जिल्हा परिषदेची निवडणूक पुढ्यात आहे. तुमच्या समोर कोणाकोणाची नावं आहेत आणि तुम्हाला काय वाटतं, कोण विजय होईल?
नाही, आता विजयाचं तर नाही आपण सांगू शकत, पण सगळेच कॅन्डिडेट चांगले आहे.
कोण कोण?
संतोष दादा आहे, आशाताई आहे, परत गुलाब शेठ आहे, सगळेच कॅन्डिडेट चांगले आहे.
गुलाब पारखेंची जमेची बाजू काय?
जमेची बाजू म्हणजे त्यांनी पण बरंच काम केलेलं आहे.
काय काय कामं केली?
आता हे बरेच ठिकाणी आहे असेल कामं भरपूर आहे त्यांची.
नाही, बरंच म्हणजे तिकडं मावळात पूर आला, मग असं काय ना मग
नाही. नाही नाही काम म्हणजे आता आहे, बरेच कामं आहे त्यांची.
अहो, एखादं गावातलं काम माहिती आहे?
गावातलं आहे ना काम. आम्हाला मॉमेडियन समाजाला, म्हणजे गावासाठीच, मॉमेडियन समाज नाही, त्यांनी जिमचं आम्हाला जिम दिलेली आहे.
अभिनंदन.
हा.
आशाताई बुचके?
आशाताई बुचक्यांची परी आमच्या ते स्मशानभूमीसाठी पण त्यांचं ते वॉल कंपाऊंडसाठी त्यांनी बरंच काम दिलेलं आहे.
संतोष चव्हाण?
संतोषदादाची कामं आहे, ते आता का करतीनच म्हणजे, पण म्हणजे गावासाठी आहे त्यांची पण कामं आहे भरपूर.
काय एखादं काम?
आता हे रस्त्या बिस्त्याचे आता बरेच उद्घाटन झाले ना संतोषदादाचे, त्यांचं पण काम आहे.
ते शरददादांची कामं.
हा, नाही, पण ते माध्यमातून त्यांचे पण, त्यांचं पण आहे ना सहकार्य त्याच्यात त्या कामात.
अच्छा, सहकार्य आहे.
हां सर.
पूजाताई बुट्टे?
पूजाताईंची तशी नाही अजून एवढी काही कामं.
आता अतुल शेठ म्हणणार ना सगळे आमचीच कामं.
नाही नाही, आहे ते बरोबर आहे, पण ते पूजाताईची नाही समजा, अतुल शेठची कामं भरपूर आहे.
आता मला सांगायचं, तिघामध्ये म्हणजे संतोष चव्हाण, आशाताई बुचके, गुलाब पारखे, कोण कामाचं?
कामाची आता सगळी तिघं पण कामाचीच आहे तशी.
सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याचं काम प्रामुख्याने कोण करेल?
प्रामुख्याने तसं आपण कोणाला एका जणाला नाही सांगू शकत, पण तशी तिघं पण कॅपेबल माणसं आहे आणि चांगली माणसं आहे.
चांगली माणसं. हो, काय कोणाची हवा?
आता तसं पाहायला गेलं तर सगळेच कॅन्डिडेट चांगले आहेत, सगळे तुल्यबळ आहे.
कोणाला नावच ठेवायचं नाही,
कोणाला नावच ठेवायला जागा नाही.
नको वाईट म्हणा.
नाही, वाईटपणाचा विषयच नाही, सगळे तुल्यबळ आहे.
नाही.
आता तसं पाहायला गेलं तर आमच्या याच्या आशाताई आहेत, त्याच्यानंतर संतोष दादा आहेत, गुलाब शेठ आहेत, ते बुट्टे मॅडम आहे.
आता आशाताई बुचकेंनी शेतकऱ्यांना काल खतं मिळवून दिली.
हो.
त्यांचे कार्यकर्ते म्हणतात आशाताईंसारखी महिला नाही.
नाही नाही, अतिउत्तम आहे ना ते पण. काय आलं आता, तसं काय गेलं तर आम्ही पण शेतकरीच आहेत.
मी 4 वेळा सावरगाव दुकानावरून 4 वेळा परत आलो मी युरियासाठी. ते एक आनंदाची बातमी आम्हाला का ताईंनी आम्हाला शेतकऱ्यांना एक साथ दिली म्हणून, आणि अशीच साथ त्यांची आम्हाला लाभो म्हणून एवढंच मी सांगतो.
अशी साथ लाभो. दादा, काय काय परिस्थिती गावात?
गावामध्ये काय आता तिन्ही उमेदवार मजबूत आहेत.
तब्येतीने मजबूत, पैशाने मजबूत, कामाने मजबूत?
तसं आता सगळ्यांनीच मजबूत आहे, कामाने मजबूत तसं संतोष दादा आहे. म्हणजे आता
संतोष दादांनी या गावासाठी काय काय कामं केली?
कालच एक उद्घाटन केलं ठाकरवाडीवर रस्त्याचं त्यांनी.
स्वतःच्या निधीतून का शरद दादाच्या?
आता ते निधीतून आता कळन काम चालू झाल्यानंतर, परंतु संतोष दादासारखा माणूस आहे ना, सर्वसामान्यांच्या गोरगरिबांच्या कामाचा माणूस आहे, जवळचा आहे आमच्या. कधी हा
म्हणजे कोणाच्या जखमेवर बांधलं तर जखम चालायची नाही.
चालायची नाही आणि जवळचा आहे. कधी हा पाहुणा नाही, घरातला माणूस आहे आमच्या.
पाहुणा आहे का? आशाताई बुचके दूरचे आहे.
नाही, त्या चांगल्याचे आहेत, परंतु आता त्यांनी पण नवीन चेहऱ्याला संधी दिली पाहिजे. आता समजा आम्ही जर म्हातारे होत चाललोय तर आमच्या मुलांना संधी कधी भेटणार?
आता पूजाताई बुट्टे नवीन आहेत ना?
हा, पण त्यांचं अजून काही गावगावा नाही इकडं अजून.
अच्छा, गावगावा नाही.
हा, आता गावगाव गुलाब पारख्यांनी पण त्यांचं काम चांगलं आहे, परंतु आमची इच्छा आहे संतोषदादांनी यावं.
गुलाब पार्क आहे. संतोषदादा जिंदाबाद.
संतोषदादा जिंदाबाद.
भाऊ, काय परिस्थिती?
तसं पाहिलं गेलं तर आमचं मधुकर नाना काशीद हे पहिल्यापासून मुंबईला रहिवासी होते, तर त्यांनी इथं शिवसेनेची शिवसेना आणली आणि त्यांनी आम्हाला त्यावेळेसच सांगितलं होतं, काही झालं ना तरी धनुष्यबाण सोडायचा नाही. आणि त्यामुळे आम्हाला तर वाटतंच आहे संतोषदादा विजयी व्हावा आणि संतोषदादाची कामं पण तेवढी आहे.
चला, तुम्हाला वाटणं आणि परिस्थिती मतदारांचा कानोसा घेणं काय वाटतंय?
परिस्थिती पाहायला गेली तर तसे शरददादांना आमच्याकडे पहिल्यांदा जेव्हा इलेक्शनमध्ये उभे राहिले होते त्यावेळेस गावातून 44 वोटिंग होतं, पण त्यांनी त्यावेळेस त्यांचं चिन्ह
तेव्हा त्यांचं चिन्ह कुठलं होतं?
रेल्वे इंजिन.
होतं आपलं रेल्वे इंजिन.
यावेळेला
ह्यावेळेस आता धनुष्यबाण आहे, पण त्या कामावर ते अशा नाही नाही हा
धनुष्यबाण नव्हतं, रिक्षा होती.
रिक्षा होती, रिक्षा पण खोड पळाली.
त्यावेळेस रिक्षा होती, पण आत्ता रिक्षा पण पडली. तर त्यावेळेस आमच्या वोटिंग होतं 44, पण त्यानंतर त्यांनी ना आमच्या गावामध्ये भरपूर कामं दिली. त्यांनी असा विचार नाही केला की या गावात आपल्याला 44 वोटिंग पडले तर मग आपण कामं किती द्यायची. वाजेवाडी रस्ता खूप वर्षापासून पेंडिंग होता, त्यांना ना पावसाळ्यामध्ये खूप त्रास होत होता यायचा खाली, तर तो रस्ता दिला. परत आमच्याकडे खंडोबा मंदिरासाठी रस्ता दिला. परत ही जी रूम झाली आहे ही पण त्यांच्याच माध्यमातून झालेली आहे. असे बहुतेक भरपूर कामं त्यांनी दिली. आणि ते आत्ता दादा उभे आहेत संतोष दादा, तर त्यांच्या पण प्रयत्नातून आम्हाला आहे ना वरती ठाकरवाडी ते आमोंडी रस्ता तो भेटला आहे. आणि
म्हणजे खाजगी निधीतून का आमदारांच्या निधीमधून?
आमदारांच्या सहकार्याने त्यांनी आमच्यासाठी प्रयत्न केले. आणि ते रस्ते असले किंवा अजून काही गोष्टी लागत असेल तर आम्ही हक्काने त्यांच्याकडे मागू शकतो की दादा आम्हाला ही गोष्ट हवी आहे, तर दादा लगेच ती गोष्ट आम्हाला देतात.
गुलाब पारखे यांच्याबद्दल काय मत?
तर पारखे कुटुंब पण तसं चांगलंच आहे, विकी भाऊंची पण चांगली कामं आहेत, तसा काही विषय नाही आहे. पण जास्त करून आम्हाला संतोषदादा जास्त सहकार्य आहे.
आशाताई बुचकेंचं या गावासाठी काय योगदान?
आशाताईंनी भरपूर काही कामं केली. आम्हाला हायस्कूलसाठी जी वॉल कंपाऊंड होतं ते दिलं होतं, स्मशानभूमीची कामं केली, पत्रा शेडची कामं केली, भरपूर कामं केली ताईंनी पण. पण आता आम्हाला आता वाटतं की बदल हा झालाच पाहिजे.
आता बदल संतोष चव्हाण का पूजा बुट्टे?
संतोषदादा चव्हाण, काहीच दुमत नाही, धनुष्यबाण.
पण संतोष दादा काही दादागिरी करत नाही ना?
नाही नाही, काही विषय नाही. दादांचा आहे ना एकदम सौम्य हे आहे, स्वभाव आहे
स्वभाव आहे.
म्हणजे गोड बोलून कार्यक्रम
दादा. नाही नाही, गोड बोलून तसं नाही विषय. ते काय माहिती का, सर्वसामान्यांमधला नेता वाटतात, सर्वसामान्यांमधला नेता वाटतात.
सर्वसामान्य. भविष्यकाळात संतोष दादा आमदार होऊ शकतात?
हा, आमदार पण होऊ शकतात, का नाही होऊ शकत?
शरददादा जर खासदार झाले तर.
शरददादाचं काय करायचं?
शरददादा खासदार झाले तर आमदार का नाही होणार? दादा नक्की, हो नक्कीच.
दादांना दिल्लीला पाठवायचं. भाऊ, काय परिस्थिती?
आमच्या इकडं तर चांगली परिस्थिती आहे. चिंचवलीमध्ये तर जवळजवळ 80% हा संतोषदादाला पाठिंबा आहे, कारण की तुम्ही जर त्यांची कामं बघितली असतील, संतोषदादा.
आता मला माफ करा, थोडंसं पुढे या. संतोष दादा चव्हाण कुठल्या पदावर नाही, मार्केट कमिटीवर संचालक आहे, तिथं कुठला फंड मिळत नाही.
हो. नाही.
ते ज्या संस्थेवर संचालक आहेत किंवा कुठल्या पदावर असेल तिथं कर्ज देणे आणि घेतलेलं कर्ज भरणे, त्यांना रुपयाच्या फंडाची तरतूद नाही.
हम्म. हो. हम्म.
त्यांनी कुठून पैसे आणले?
त्यांचं स्वतःचं पण शेती आहे, स्वतःचा व्यवसाय आहे मुंबईला, तर त्याच्यातून त्यांना चांगलं उत्पन्न भेटतं.
नाही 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 नाही, विकास कामं जी करतायत.
ओके, ते ते तर आपले जे आमदार आहेत शरददादा सोनवणे यांच्या थ्रू ते सगळ्यांना कामं, म्हणजे अगोदर पण येत होती कामं, पण आता संतोषदादा थ्रू खूप जास्त कामं इथपर्यंत पोचली जातात, कारण की
शरददादांचं गुडविल संतोष चव्हाण यांच्या कामाला येणार.
परफेक्ट, बरोबर. हो.
आशाताई बुचकेंची काय परिस्थिती?
ताईंचं तर सध्या शांतता आहे आमच्याकडे.
डाऊन.
<laughs> डाऊन म्हणजे आहे, पण खूप जास्त शांतता आहे.
गुलाब पारखे?
गुलाबशेठ पारखे यांचं, दादांचं पण खूप काम आहे आमच्या इथे, पण सध्या आम्हाला बदल पाहिजे, कारण की तुम्ही जर बघितलं असेल, दादांचं जास्त करून लक्ष हे विकास कामांकडे असतं. ते कोणासारखे काय म्हणतात आपल्या त्याला,
घमेंडखोर नाही.
नाही नाही, घमेंड नाही, म्हणजे मनोरंजनाची जी कामं असतात, म्हणजे जे बाकीचे जे मनोरंजनाकडं जास्त लक्ष असतं, तसं मग यांचं नाही आहे.
कार्यक्रम.
संतोष दादा.
म्हणजे हळदी कुंकू किंवा नंतर मग आपले आता दुसरं कुठलाही कार्यक्रम आपला होम मिनिस्टर,
हळदी कुंकू, हा. होम मिनिस्टर यांच्याकडे त्यांचं जास्त लक्ष नसतं.
कबड्डी, कुस्ती,
त्यांच्यापेक्षा त्यांचं मुलांना कसा ग्रोथ भेटेल, म्हणजे स्पर्धा परीक्षा तुम्ही बघितलं, हा स्पर्धा परीक्षा झालं, हा ते एक झालं.
ते मार्केटिंगच ना. मुलांना दप्तर वाटली चांगली गोष्ट आहे, पण शेवटी पुढचा हेतू डोळ्यासमोर ठेवूनच ना.
हो, मग तेच, मग त्यांचा तो जो हेतू आहे तो खूप छान आहे. तसंच तुम्ही जर बघितलं असं बाजार समितीचे जेव्हा ते आले तर त्याच्यानंतर आपल्याला समजायला लागले की तिथं काय होतं. नाहीतर काय म्हणजे तुम्ही घोटाळे तर बघितलेच असेल.
नाही, काय होतं तिथं, काय झालंय? कुठला एक घोटाळा सांगा ना, कुठला झाला?
आता जे संडासांचा झाला.
संडासाचा सुद्धा टेक्निकल विषय बाजूला आहे. तिथं ठेकेदाराला पैसे जास्त गेले, ते कन्फर्म झालं, ते पैसे परत आले.
अहो ते असेच थोडी जात असेल. अहो पण
तो कागदावर क्लिअर आहे. मी काळ्यांची बाजू घेत नाही.
ओके.
मार्केट कमिटीमध्ये त्यांनी इश्यू केला की जागा जास्त दराने घेतली, पण त्याचा आउटपुट नाही.
हा मग तेच समजलं ना त्यांच्या थ्रू.
नाही नाही, ऐका ऐका, मुद्दा समजून घ्या आपण. जमीन जास्त दराने घेतली असा यांचा आरोप आहे.
हो. ओके.
एखाद्या संस्थेला शासनाच्या नियमित दराने जमीन घेण्याचा अधिकार आहे.
हम्म.
यांनी हे विरोधी गटाचे निवडून आले म्हणून हा यांचा ब्लेम आहे. जोपर्यंत एखादा माणूस आरोपी सिद्ध होत नाही तोपर्यंत तो संशयित आरोपी.
<laughs> बरोबर. हा पण म्हणजे काय चालतं ते तर कळलं, लोकांचं लक्ष तर तिथं गेलं की हा बाबा हे सगळं असतं. म्हणजे ठीक आहे, नाही झालं ते, पण नावं नाही ठेवत पण बरोबर.
म्हणजे आपण त्यांना नाव ठेवत नाही. त्यांनी बाजू मांडली, विषय मांडला, त्यांना धन्यवाद. सध्या गप्प आहेत दोघे पण, माऊली खंडागळे गप्प, संतोष चव्हाण गप्प, म्हणजे मतांवर परिणाम होऊ नये म्हणून.
हो. संतोष दादा त्याच्यावर नाही नाही नाही, तसं नाही. तुम्ही जे बोलले की कागदपत्री मग छाननी चालू असेल त्याच्यामुळे शांत असेल.
आणि इतर वेळेला तर खूप पळायचे, श्रद्धेचा ढुमकं वाजवीत गेले होते मार्केट कमिटीला, मग निवडणुकीच्या काळात गप्प का?
काहीतरी प्रयत्न चालू असतील. आता मग भेटले का नक्की विचारेल मी त्यांना हा पॉईंट. आणि तसंच अजून जर तुम्ही बघितलं, नाही नाही, आपण सगळेच आहे.
म्हणजे संतोष चव्हाणांचा मी पण फॅन आहे, आशाताईंचा आहे, किंवा आमच्या तर गुलाबशेठ आहे, पूजाताई आहे.
हो, आता लहानपणापासून आम्ही आशाताईंना बघतोय. आता मग थोडं मोठं झाल्यावर गुलाब पारख्यांना बघितलं, आता संतोष दादा. तर सगळे काम करायला छानच आहे, पण नवीन माणसाला संधी द्यावी. आणि आम्हाला संतोष दादाचं जे काम आहे ते थोडं पटतंय, म्हणजे कारण की जे आपले युवक आहे त्यांना ते जर तुम्ही म्हणजे मी तर नाही गेलो अजून त्यांच्यापर्यंत कामासाठी, पण मी बऱ्याच जणांचं ऐकलं की जे जे त्यांच्यापर्यंत जात आहेत की काम असो की दादा, म्हणजे ते त्यांना सहकार्य करतात.
तुमच्यापैकी संतोष चव्हाणांना कोण ओळखतं?
तसं आता सगळेच ओळखतात ना.
तुम्ही ओळखता?
हो, ओळखतात त्यांना.
त्यांचा मोबाईल नंबर आहे?
आहे ना.
लावा फोन,
ठीक आहे, लावतो मी.
बघू तर खरं काय आहे बाबा.
ठीक आहे.
संतोष चव्हाण सर्वसामान्यांबद्दल त्यांना आदर आहे, आस्था आहे.
ठीक आहे,
फोन घेतायत का, तुमच्याशी डायलॉग करतायत का, काय म्हणतायत, व्यवस्थित बोलतायत का, चिडचिड करतायत, कशाला उशिरा फोन केला असं काय म्हणतात का?
नाही नाही, ठीक आहे, लावतो मी त्यांना फोन. नाही नाही, असं काही नाही होणार.
काय भविष्यकाळात ते आमदार व्हावेत?
जर शरद दादा जर खासदार झाले तर मग संतोष दादा आमदारकीला काही इश्यू नाही आहे.
दुसऱ्या पक्षांना संधी नको का?
पक्षांना तर संधी आहेच आहे ना. जो जे लोक निवडून देतील ते येणार. आपण संतोष दादा देऊ संधी, त्याच्यातून मग सगळ्यांवरती डिपेंड राहील की काय.
इथे पंचायत समितीला कोण?
कुठे आमच्या इथे ना, हां, ढोले साहेब,
निलेश चव्हाण.
निलेश भाऊ तर आहेच, आता त्यांना संधी दिली होती.
निलेश भाऊ का ढोले?
ढोले.
का बरं निलेश भाऊ? संतोष भाऊनी फोन नाही उचलला.
नवीन चेहरा पाहिजे.
करणार ना, कॉल बॅक करणार लगेच.
नाही उचलला. मी तुम्हाला दाखवेल वाटलंच तर नंतर.
बरं, ढोलेंना लावता का फोन? ढोले उचलतील का?
नाही, त्यांचा भाऊंचा नंबर मी नाही घेतला.
नंबर नाही.
भेटीगाठी झाल्या.
पण निलेश चव्हाण शरदत्तांसोबत होते, संतोष चव्हाण यांच्या सोबत होते, अगोदर दप्तर वाटायला सोबत होते.
हो.
आता मात्र त्यांनी उडी मारली, आशाताईंसोबत गेले, कमळाची साथ घेतली. किती फायदा होईल का तोटा होईल? काय चर्चा खुली खुली. निलेश चव्हाण आपले बा, निलेश चव्हाण आपले व्यक्तिगत मित्र आहेत, आपली कोणाशीही दुश्मनी नाही.
नाही नाही, ते तर आहेच आता. हो, आमचे पण मित्र आहेत.
निवडणुकीपुरतं राजकारण, निवडणूक संपली की संपलं.
नाही, लोक बघतात ना की तुम्ही कोणत्या जागेवर ठामपणे उभे आहेत. कारण की जर निलेश दादा इकडे असते तर आम्ही त्यांच्याबरोबर नक्की असतो, कारण की पहिल्यापासून त्यांनी
इकडे असते त्यांना उमेदवारी मिळाली नसती
अगोदर चान्स दिला होता ना इकडून तर.
जेडपीला, तेव्हा आपला माणूस आपल्या बघाडी.
हो. नाही, <laughs> ते तर आहेच आहे.
तरी पण आम्ही चिंचोलीमधून सगळ्यात जास्त मतदान केलं होतं निलेशला.
निलेश चव्हाण.
निलेश चव्हाण.
हो.
मग मतदान करून चूक झाली,
निलेश चव्हाण सगळ्यात जास्त आमच्या गटात. नाही,
नाही नाही,
मतदान करून चूक झाली
चूक झाली नाही, आता बाकी कोणी सपोर्ट नाही भेटला पण आम्ही केलं.
चूक नाही झाली. आम्ही केलं होतं.
नाही, नाही, पण मग आता त्यांनी शरदत्ताचा शब्द ऐकला नाही, थांबले नाही, मग त्यांना मतदान करून पश्चाताप?
हो. नाही नाही, तसं काही नाही. ते ते आमचे जवळचेच आहेत.
जवळचे.
हो.
निलेश चव्हाणकडचा नंबर आहे का?
हो, आहे ना.
बघू उचलतोय का, बघू तर आपण काय बाबा, शेवटी ते एक उमेदवार आहे, उद्या जो निवडून येईल तो येईल, बघू फोन उचलतोय.
हो, उचलतील, कारण की आमचं हे चालू असतो कॉन्टॅक्ट त्यांच्याबरोबर.
आणि मामा
त्यांना काय सल्ला द्यायचा द्या की बाबा तुम्ही हे केलं ते काय बरोबर नाही.
नाही नाही नाही, तसं नाही होऊ शकत. त्यांचं पण हे आहे ना, आपलं मत आहे त्यांना पण.
हॅलो. हा दादा, संत दादा, हॅलो.
कोणाचं मत आहे
निलेश चव्हाणांचं.
हा हॅलो दादा.
ते बघा तुम्ही,
फोन उचलला संतोष.
काय नाही, वाणी साहेबांची मुलाखत चालू होती, तर ते म्हणले की लावून बघा
बघा, बोला बोला ते
निलेश चव्हाण हाही चांगले आहेत व्यक्ती.
दादांना कॉल उचलतात का बघा.
ते बघा संतोष चव्हाणांनी फोन उचलला.
ठीक आहे, दादांनी फोन उचलला.
हो, उचलला दादा.
बोला बोला, तुम्हाला काय बोलायचं तुम्हाला.
दादा सागर बोलतोय.
सागर बोला.
तेच काय नाही, वाणी साहेब बोलले की फोन लावा संतोष दादांना, म्हटलं ठीक आहे लावतो.
नाही उचलतात का बघू म्हणलं, तुमचं नाही उचलला.
उचलतात का बघू. नाही, तसं काही नाही, करतात ते कॉल बॅक.
तसं काय नाही, दादा सर्वांचा कॉल उचलतात.
नाही, भाषण चालू होतं म्हणून नाही उचलला.
हो.
महाबरीवाडीमध्ये.
चव्हाण साहेब ही सगळी मंडळी म्हणतात तुम्हाला आमदार करायचं,
आता काय जनतेच्या मनात असेल तर पहिले झेडपी तर होऊ द्या.
तुम्हाला झेडपीला शुभेच्छा.
धन्यवाद, तुम्ही मनापासून आम्हाला शुभेच्छा द्या. आपण येऊ का? चला.
चला चला बाबा, काय इथे या गावामध्ये काय परिस्थिती राहील अशी बोलताच येत नाही, राजकारणाची आवडच नाही.
आज काय काय नाही मला नाही, राजकारणाच्या संदर्भात नाही.
मंडळी, इथे आपण आता एक सॅम्पलिंग 4-5 जणांच्या ज्या कमेंट्स घेतल्या, तर इथे आशाताईंना मानणारे आहेत पण बदल असावा. इथे गुलाब पारखेंचं काम चांगलं आहे परंतु बदल असायला हवा. संतोष चव्हाण नवीन चेहरा आहे पण त्यांना संधी मिळावी असंही यातली ही मंडळी म्हणतात. आता मतदार प्रत्यक्षात कोणाला मतदान करतील, कोणाला स्वीकारतील बोलतील त्याच्याप्रमाणेच होईल का असं सांगता येत नाही. मतदारांनो, तुम्ही सुज्ञ आहात. तुमच्या मनात जो उमेदवार असेल, तुमचे जो प्रश्न सोडवील त्याला साथ द्या. अला निवडून द्या का बला निवडून द्या असं आम्ही म्हणत नाही. आशाताई असतील, गुलाबशेठ असतील, संतोषदादा असतील, पूजाताई असतील किंवा अजून चार दोन कोण असतील, संध्याताई बघत असतील किंवा नवीन कोण वाढते ते मंडळी, चर्चा तर होणारच. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Chincholi.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.